जिल्ह्यात 4 महिन्यांपूर्वी अतिवृष्टीने चांगले झोडपून काढले होते. त्यामुळे तब्बल 1.75 लाख हेक्टरवरील पिकांना तडाखा बसला. त्यानंतर प्रशासनाने नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे पाठविला होता. मात्र शासनाने हा प्रस्ताव मंजूर केला नसल्याने 2 लाख शेतकरी 241 कोटीची प्रतीक्षा करीत आहेत. जिल्ह्यात ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीसह पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे अतोनात नुकसान झाले होते. यंत्रणेकडून नुकसानग्रस्त शेतशिवाराचे सर्वेक्षण करून पंचनामे करण्यात आले. तसेच नुकसानीचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर करण्यात आला होता. यात 1,90,278 शेतकऱ्याचे 1,76,202 हेक्टरवरील कापूस, सोयाबीन व इतर पिकांचे नुकसान झाले. त्यापोटी 240 कोटी 42 लाख 62 हजार तर 1048 शेतकऱ्यांची 397 हेक्टरवरील शेती खरडून गेल्याने 75,97,000 रुपयाची नुकसान भरपाई अपेक्षित असल्याचे अहवालात नमूद केले. त्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून 241 कोटी 18 लाख 59 हजाराचा मदत निधी मागणीचा प्रस्ताव शासनाकडे सप्टेंबर महिन्यातच पाठविण्यात आला. तसेच विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता ऑक्टोबर महिन्यात जाहीर होणार हे निश्चित असताना देखील शासनाने या प्रस्तावाला मंजुरी दिली नाही.